जन्मठेपेतील फरार आरोपी पत्नीला भेटण्यासाठी घरी आला असता बीड पोलिसांनी मोठ्या शिताफीनं त्याला अटक केली आहे. बहिणीच्या खून प्रकरणात जन्मठेप झालेला आरोपी पाच वर्षांपासून पोलिसांना गुंगारा देऊन फरार झाला होता. मात्र पत्नीला भेटण्यासाठी बीडमध्ये आल्याची माहिती पोलिसांना मिळताच आरोपीच्या मुसक्या आवळण्यास पोलिसांना यश आले आहे. विठ्ठल उर्फ सोनू कळवणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून बहिणीच्या खून प्रकरणात त्याला जन्मठेपेची शिक्षा लागली होती. मात्र जन्मठेप लागल्यानंतर पोलिसांच्या तावडीतून तो पसार झाला. आरोपीच्या बहिणीचे एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते. दोघांना लग्न करायचे होते. मात्र विठ्ठलचा याला विरोध होता. यातून त्याच्या बहिणीने आणि तिच्या प्रियकराने दोन हजार चौदा मध्ये विषप्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. या दरम्यान खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना विठ्ठलने रुग्णालयात जाऊन बहीण आणि तिच्या प्रियकरावर प्राणघातक हल्ला केला. यात बहिणीचा मृत्यू तर प्रियकर गंभीर जखमी होता. या प्रकरणात सत्र न्यायालयानं विठ्ठल कळवणे याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर तो पोलिसांच्या तावडीतून पसार झाला. तो घरी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळताच त्याला अटक करण्यात आली आहे.
नवनीतजी कावत यांच्या सर्व ठाणेदारांना सूचना आहेत की कोणताही आरोपी गंभीर गुन्ह्यातला असो किंवा कुठल्याही गुन्ह्यातला असो फरार असायला नको. यानुसार आम्ही काल जो आरोपी पकडलेला आहे तो पाच वर्षापासून हवा होता, जेलमध्ये त्याला नेऊन सोडणे आवश्यक होते. त्याला जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. अशा आरोपीला कायदेशीरदृष्ट्या जेलमध्ये पाठवण्यासाठी आम्ही कटिबद्ध होतो. म्हणून त्याला काल तो माहिती मिळाली होती की तो बायकोला भेटायला येणार आहे. खात्रीशीर माहिती मिळाली, ट्रॅप लावला आणि आम्ही त्याला पकडू शकलो आणि त्याच्यावर गुन्हासुद्धा दाखल आहे, पोलीस हवाला तिथून निघून जाण्याचा. तर त्या संदर्भातसुद्धा त्या गुन्ह्याच्यामध्ये त्यांना शिवाजीनगर पोलीस स्टेशनला आपण हजर केलेला आहे. शिवाजीनगर पोलीस स्टेशन यामध्ये पुढील कारवाई करत आहे.
सर, कुठल्या गुन्ह्यातला आरोपी आहे तो नेमका जो फरार होता?
यामध्ये ऑनर किलिंगचा प्रकार होता. त्याची बहीण होती, त्या बहिणीच्या लग्नाला त्याचा विरोध होता म्हणून प्रियकर आणि बहिणीवर त्याने ब-, दवाखान्यातच खुनी हल्ला केला होता त्याच्या चुलत्यांनी सोबत घेऊन. बहिणीने औषध घेतलं होतं याच्या त्रासाला कंटाळून, तर मग तेथे जाऊन हल्ला केला होता, खुनी हल्ला. गंभीर जखमी झाले दोघंही. त्यापैकी बहिणी याचा पुढे मृत्यू झाला म्हणून खुनाचा गुन्हा झाला होता तो, ते प्रियकर वाचला होता.
India news T V twenty four bureau report, Beed. Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार, ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, nagpur. हमें संपर्क करें seven five five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.